नमस्कार, makingmaharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी चेतन शिंदे. आज आपल्या बरोबर का अभिजीत कांबळे एक उमेदवार आहेत आणि ते पत्रकार देखील आहेत. काल अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली, यावरती अभिजीत कांबळे यांनी आक्षेप आज घेतला होता. त्या संदर्भात दिवसभरात काय घडामोडी झाल्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय घडामोडी झाल्या?
नमस्ते. अ, काल अ, जी अ, निवडणूक प्रक्रिया अतिशय म्हणजे लोकशाहीला अ, काळिंबा फा- फासणारी अ, प्रक्रिया, जे निवडणूक अधिकारी आहेत आणि जे ऑब्झर्वर आहेत, अ, निरीक्षक, अ, त्यांनी इतक्या चुकीच्या पद्धतीने अ, ही प्रक्रिया रा, अ, राबवली. ह्याच्यामध्ये अ, कारण कशासाठी सांगतो की प्रत्येक उमेदवार जे बारामतीमध्ये साधारणपणे दोनशेच्या आसपास जे उमेदवारी अर्ज प्राप्त झाले त्याच्यामध्ये अ, अशी प्रक्रिया झाली की प्रत्येकाची छाननी अ, होताना एक कागदपत्रांची छाननी आणि फॉर्म तपासताना अ, त्याच्यामध्ये प्रत्येकाला अ, त्या अ, उमेदवाराचा स्वतःचा मतदार यादीतला क्रमांक ट्रू कॉपी करून करायला पाहिजे होता आणि ते सगळे ॲफिडेव्हिट आणि त्यांनी नामनिर्देश पत्र, अ, उमेदवार पत्र भरताना जे अ, सर्व कागदपत्र, त्याचा मतदार यादीतला नंबर, त्याचे सूचकाचे नंबर हे सगळे अ, तपसून मेन्शन करून अ, तपसून अ, निवडणूक अधिकारी कक्षाकडे देऊन, पण त्याच्या अगोदर एक पावती करायची होती. जर कॅटेगरीमध्ये असेल तर दीड हजार रुपये आणि ओपन मधला असेल तर तीन हजार रुपयाची पावती होती. पण तसं काय न करता संबंधित जो अजित पवार राष्ट्रवादी गट गटाचे उमेदवार आहे, एकाच वेळेस दोन वाजून चाळीस मिनिटाच्या आसपास उमेदवार अ, जिथं अ, नामांकित अ, उमेदवारांचे फॉर्म भरायचे होते तिथं त्या कक्षामध्ये आले आणि अचानक अ, कोणत्याही प्रकारचं त्यांच्याकडे अ, त्याची शूटिंग पण आहे आणि कागदपत्र पण आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी जशा त्या प्रकारे पडताळणी करायची होती, सरळ हा बोगस कार्यक्रम केला.
प्रक्रिया त्यांनी पूर्ण केली नाही,
पूर्ण केली नाही, फक्त तीन पानं तपासली आणि ती तीनच पानं तपासताना फक्त त्यांचं अ, सूचक बघितला नाही, कारण त्याला एबी फॉर्म जोडला नव्हता, मुळात पक्षाचा होता, एबी फॉर्म जोडला नाही. दुसरा आक्षेप काय होता की त्यांनी डिपॉझिट पावत्या केला नाही. तुम्हाला बारामती नगर परिषद मधल्या त्या अख्ख्या सीसीटीव्हीच्या फुटेज दिसतील की कालची प्रक्रिया खरंच लोकशाहीला लोकशाहीवर बलात्कार करणारी प्रक्रिया काल ठरली बारामती नगरपालिकेमध्ये. इतका घाणेरडा कार्यक्रम राष्ट्रवादी अजित पवार गटांनी घडवून आणला की एवढी काळींबाई म्हणजे लोकशाहीचा बलात्कारच झाला.
आज जी प्रक्रिया काही घडली आहे छाननीची किंवा नगर परिषदेकडून, त्याबद्दल काय घडलं? मुख्याधिकारी अं, निवडणूक आ- अधिकारी यांनी काय सांगितलं?
आम्ही जे महत्वाचे आक्षेप घेतले, एकूण नगर अध्यक्ष सोडून एकूण सात उमेदवार उमेदवार यांच्यावर नगरसेवकाचे उमेदवार असे सात नगरसेवकांवर आम्ही आक्षेप घेतले. आता बारामती निवडणूक निर्णय अधिकारी ज्या होत्या, इतकं बालिश इतकं बालिश त्यांनी उत्तर नमूद केलं आणि त्यांच्यामध्ये त्यांचा म्हणजे आम्हाला जे आम्हाला निर्णय दिलेत, मी त्यांना मागणी केलेली आहे की अतिक्रमण धारक आहेत. आता मिलिंद जे संजय संघवी आहेत त्यांचं भिगवण रोडला त्यांचं अतिक्रमण आहे, त्यांचं इंदापूर रोडला त्यांचं अतिक्रमण आहे, त्यांनी पार्किंग मध्ये त्यांनी ऑफिसेस केल्यात, त्यांचं फायनान्शियल आहे, ज्यांनी त्यांनी परमिशन दिल्यात त्यांनी इमारतीला घेतलं ते रेसिडेन्शियल आहेत. पण ऍक्च्युली उपयोग कशाचा आहे की तो उपयोग आहे कमर्शियल, पूर्ण कमर्शियल आहे. म्हणजे एवढ्या नियमाचं पायमल्ली करून नगरपालिका अधिनियम एकोणीसशे सहासष्टचं कलम आम्ही बावन्न त्रेपन्न प्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्याचं आम्ही मागणी केली. ह्या मॅडमनं दिलाय कलम सोळा प्रमाणे. आता सोळा कलम अधिनियम नगरपालिकाचा काय काय संबंध आहे? मी नगर अधिनियम नगर रचना अधिनियम प्रमाणे मागणी केली आणि ह्या बाईनं निर्णय कशावर दिलाय? नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्टचं कलम सोळा. आता असा बालिशपणा केला ही निवडणूक अधिकारी असल्या काल जर काल ह्यांच्या ह्या अधिकाऱ्यांमुळे हा जो लोकशाहीवर बलात्कार झाला. आता सचिन सातव जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी काय केलं? आता कुणाला लपलेला आहे की भाभींच्या नावावर, म्हणजे जयश्री भाभी जी त्यांच्या आई आहेत किंवा सदाशिव सातव आहेत जे नगराध्यक्ष पण होते बारामती नगरपालिकेमध्ये, अनेक वर्ष त्यांच्या घरातल्या कुटुंबांनी नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. त्यांचं फलटण रोडचं जे शोरूम आहे गट नंबर अठ्ठेचाळीस जे तकारी वतनाचं, ह्यांनीच कसं काय करून आणलंय, त्यांची कशा काय त्यांच्या परवानग्या कशा आणल्यात त्यांचं त्यांना माहित. एक तर त्यांनी लोकांना आणि परमिशन कशाची आहे त्याच्यावर उप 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 अभियंता सॉरी उप विभागीय अधिकाऱ्यांनी परवानगी कशाची दिली? रेसिडेन्शियल. आणि यूज कशाचा आहे?
शोरूम
पूर्ण कमर्शियल.
कमर्शियल
बरं त्यांना जागा किती वापरायला आहे? सेहेचाळीस गुंठाची. आता तुम्ही सांगा, नगरपालिकेच्या मालकीचा रोड त्यांनी बांधून घेतला, त्यांनी रस्ता लोकांना यायला जायला मजाव केलेले, जी नगर उप अभियंत्यांनी जे परवानगी दिले रेसिडेन्शियलचे यूज काय केलाय आणि नगरपालिका घरपट्टी कशाची लावली? एक रुपयाची शास्ती नाही. आताच मध्ये सचिन सातवाचं भंगाराचं गोडाऊन जळलं. आता ते भंगाराचं गोडाऊन जळाल्यावर ह्या नगरपालिकेने ती शास्ती लावायला पाहिजे. नवीन स्थापत्य त्यांनी ही घेतलेलं आहे, मोजमापन केलेलं आहे, पण कुठल्याही प्रकारचं तुम्हाला तिथे एक रुपयाची शास्ती दिसणार नाही किंवा अतिक्रमण दाखवणार नाही.
गरजेचं
परमिशन कसे कशाची आहे? घराची. आणि बांधकाम वापर कशाला? माणसं काय बारामतीतली काय ईडी आहेत काय? हा, फक्त ठराविक लोकांना वेगळा न्याय द्यायचा का? तर तो विशिष्ट जातीचा माणूस आहे, विशिष्ट कुटुंबामधला आहे, आणि बारामतीतली तमाम कर भरणारी जनता काय ईडी आहे?
हा, असं केलं. आता बापूंचंच घर, जे स्वतः शिव बापू म्हणजे सातो, मला त्यांचं नाव घेऊ वाटत नाही, अं, नावाने व- वयस्कर आहेत, ज्येष्ठ आहेत. बापूंचं घर सोळाशे स्क्वेअर फुटाचं आणि घरपट्टी किती आहे? घरपट्टी किती आहे? पंचवीस हजार. आता तुम्ही सांगा, आरसीसी बांधकाम सोळाशे स्क्वेअर फुटाचं बांध सोळा हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम आरसीसी, घरपट्टी किती? आणि हिथंच तांबेनगर मधले एक पवार कुटुंब आहेत, त्यांचं घर आहे पाच हजार स्क्वेअर फुटाचं आणि त्यांना घरपट्टी आलेली आहे एक लाख पंचेचाळीस हजार. आता ह्यो कसला न्याय? आणि ह्यो नगर अध्यक्ष झाला, ह्यो तर भिकायलाच लावल बारामतीवाल्यांना. हा,
अभिजीत कांबळे आपल्यासोबत परखडपणे आपली भूमिका मांडताना दिसत आहे.
आणि एक विषय अं,
आज आणखीन आज देखील आपण अ, अशा अनेक घडामोडी बारामती शहरामध्ये झालेल्या आहेत. उद्या देखील आपल्याला अशाच विशिष्ट घडामोडी ऐकायला मिळाल. तर बारामती नगर परिषदेमध्ये होणाऱ्या या घडामोडी मेकिंग महाराष्ट्राला पाहण्यासाठी नक्कीच मेकिंग महाराष्ट्राला फॉलो करा.